हे बघा, हे आहे चूर्णाचं झाड. हा अजून थोडा वाला आहे आणि हा सुकला आहे आणि हा आता एक काढतो आम्ही. असा चूर्ण येतो आतमध्ये. आता बघूया आता केवढा मिळतोय तो. अरे मोठो हा, मोठो हा काय? <laughs> आहेत अजून चूर्णाची झाडं.
एवढा काढ वाटला ना.
हां, ते मोठं लागता.
अरे हो वाटता.
होय, हे मग हल्लीच ते 2-3 वर्षापूर्वीचं. हे बघा, हे एक सुकलो आहे इथे, हा इथे एक हा, हा इथे एक आहे. हे बघा, आता हे सुकून जाणार त्याची वेल. हा एक काढला इथे. इथे काढला आणि परत लावला इथे. बघा, बारीक बारीक इथे परत लावला. हा बघा, इथे बारीक टाकलं की परत येणार ते. आणि हा आता काढलेला आहे. इथे एक लावला, इथे एक लावला, 2-3 ठिकाण लावले. अजून हे हिरवे आहेत बघा. याला बोलतात चुरण, सुरण. ही ओव्याची पानं, ओवा, ओवा. बाजू बारको पण असणार वाटतं एक.
मी देर म्हातारे काढून.
हां.
चुरून लागला ना.
हां.
तो काढून मग काढून मी ते येतो.
हां.
मग तिथे येतो का रात्री.
हां. चुरण असं काढायचा असतो, कारण तो खाली साईड साईडने खाली जमिनीमध्ये गेलेला असतो. पायरने काढतो आम्ही, पायर घेतली आता काढायला. तू ठेव, लाव गो ती बारक्यो. हे आपला भारचा सीन बघा, असं आपला आहे गाव. गावामध्ये काही केलं तरी होतं, मेहनत केली पाहिजे फक्त.
हे बघा, हे आबोलीचं झाड, अबोली. आणि हे आहे रत्तांबी, हा आहे माड.
भाजी औषधी आहे ही. औषधी भाजी आहे.
कशा कशा उपयोगी हा? कशा औषधी हा? काय रे? बघा, हे गावच्या लोकांना माहिती आहे, आयडिया असते कसं काय काढायचे ते. आपल्याला समज जमलं नसतं काढायला, म्हणून आपला हा बाजूचा शेजारी हरी खांडेकर, त्याला बोलवलं आहे खजूर काढायला, खजूर नाही, सुरण काढायला. बारकं जमीन टाकून ठेव त्याच्यात बरं. साईडला आलेले ते बारके जमीन टाकून ठेवायचे, मग ते परत 2-3 वर्षांनी होतात चांगले. आजूबाजूचा परिसर हे बघा, हा बघा आला. बारकं टाकून ठेव, बारकं नको काढू. मोठा भेटला. बस झाले दोन हरी वजाव आहेत. केवढं मोठं हा? अरे मोठा आहे, बरं आहे, 1 किलोच्या आसपास आहे. हे आता हे दुसरे बारीक बारीक आहेत ते परत जमिनीत पुरायचे, परत होणार 2-3 वर्षांनी. चला, आता दोन काढले आम्ही, दोन भरपूर झाले. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. परत टाकायचे बघ बारीक बारीक बारीक. हे बघ, परत आता 2-3 वर्षांनी तो मोठा होणार. हे सगळे हरिचंद्र खांडेकर, याला सगळी आयडिया आहे. खरं शेतकरी आहे आपला.